अरे च्या, माझं कोण आता पाणी सांडले की काय करते, सांडले तर सांडू देते, ह्याच्यावर काय तर टाकते मी आणि त्यांच्यावरच नाव घेते. आता कशी आयडिया करते बघा. ओ
काय ग,
काम होतं तुमच्याकडे एक.
आता इथं चालू आहे माझं जरा मोबाईलवर फोन यायला लागलाय मला एक. गपची बस, फोनचं काम झाल्यावर येतो.
या लवकर या, लय महत्वाचं काम आहे आता तुमच्याकडे, या पटकन.
काम आहे म्हणल्यावर कळते जरा, एक दोन मिनिटं आलो.
कधी यायचे आणि कधी काम व्हायचं यांचं. तिथं राहते, तिथं राहते.
का का मारा लागली बिना कामाचं?
काम होतं तुमच्याकडे जरा.
अरे वलवल का लागा लागले असं?
काय केलंय
तुम्ही काय केलं?
तुम्हीच? काय तर केलंय. काय केलं लवकर सांगायचं. मी तर इथं थांबली होती किती वेळचं, येऊन बघितलंच आहे आता मला मी कुठं होते आणि कुठं नाही ती.
मी काय केलं? अगं मी तर आता येऊन बसलो की इथं गपचूप, आणि ही इथं होतं आणि हे वल्लच झाले आधीच.
ग बसाव ग, काय तर केलंय तुम्हीच आता येऊन.
मी कधी काय केलं इथं?
आठवा जरा, तुमचे असं लक्षात राहणार झाले तुमच्या काय पण. तुम्हीच काय तर सांडलं बिंडलं असेल तिथं.
मी नाही काय तर सांडलं, येड्यात काढू नको मला. दिदू मुतली बितली असेल, नाहीतर पाणी सांडलं असेल, उगाच काय पण बोलू नको.
दिदूची पॅन्ट कुरडे, तुम्हीच सांडले तिथं काहीतरी ना. आता मी काय वरडते म्हणून लगे दिदूवर नाव घालता वय.
कशाला दिदूवर नाव घालतोय? पाणी सांडलेलं असेल, नाहीतर चुकून तू सांडले आणि माझ्यावर नाव घेते.
हुशार राहिले. मी सांडलं असतं तर सांडलं म्हणलं असतं.
असंच काय तर असणार.
मी काय सांडले बिंडले नाही, मला माहित नाही.
मी नीट आठवतोय, ही टावेल तर इथं होता असा झाकलेला. मग ह्याचा अर्थ तुम्हीच काय तर काळा बाजार केलेला आहे.
आम्ही काय काळा बाजार केलेला नाहीये. तुम्हीच केले काहीतरी आणि मग माझ्यावर नाव घालायला लागलाय.
ते आम्ही बाहेर होतो तेच बरं आहे. घरात आलो की काय ना काय उलटे आमच्यावरच आरोप आहे. ते बाहेर गेले तर परवडते गपचूप बसून.
जावा जावा दिदू.